T S Spoken Classes या चॅनलवर आपल्या सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण धिस इजपासून Sentence formation कसे करायचे ते शिकलोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण this is नॉटचे Sentence formation कसे करायचे ते शिकणार आहोत. आपण रिपीट करूयात. जेव्हा एक वस्तू किंवा एक व्यक्ती आपल्या अगदी जवळ असते तेव्हा धिस या शब्दाचा वापर केला जातो. जसं की हा मार्कर माझ्या जवळ आहे तेव्हा आपण धिस हा शब्द यूज करू, This is a marker. पण हाच मार्कर जेव्हा माझ्यापासून दूर ठेवला जाईल किंवा माझ्यापासून दूर असेल त्यावेळेला धिस हा शब्द यूज केला जात नाही, त्यासाठी दुसरा शब्द यूज केला जातो. तेही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मग आज पाहूयात this is not. This is not means हे नाही. This is not a marker, हा मार्कर नाही. पण हाच मार्कर माझ्यापासून दूर ठेवला तर धिस ऐवजी आपण दुसरा शब्द यूज करू शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि this is नॉटचे Sentence formation कसे करायचे ते शिकूयात. This is not a marker, हा मार्कर नाही. This is not a bag, he bag नाही. This is not a ball, हा बॉल नाही. This is not a cat, ही मांजर नाही. Next, this is not a ball, हा बॉल नाही. अशा प्रकारे निगेटिव्ह सेंटेन्सेसची प्रॅक्टिससुद्धा आपल्याला करायची आहे. This is not a chair, this is not a window, this is not a cupboard, this is not a pen, this is not a car, this is not an umbrella, this is not my problem.
एखाद्या सिच्युएशनमध्ये किंवा एखादी सिच्युएशन सांगताना this is नॉटचा उपयोगसुद्धा केला जातो. जसं की जर मला सांगायचं आहे की हा माझा प्रॉब्लेम नाही, मग कसं सांगायचं? This is not my problem. मग ह्यालाच लागून दुसरं सेंटेन्स कसं तयार होईल? This is your problem. This is not my problem, this is your problem. अशा पद्धतीने एखादी सिच्युएशन सांगताना this is नॉटचा उपयोग केला जातो. आणखी असं सेंटेन्स पाहूयात आपण, जसं की this is not your matter, this is not a joke. जेव्हा एखादी व्यक्ती अतिशय सिरियस मॅटर सांगत आहे, आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून अतिशय लाईटली ती गोष्ट घेतो, त्यावेळी त्या व्यक्तीकडून उत्तर येईल this is not a joke. हा जोक नाही आहे, मी जे सांगत आहे हा जोक नाही आहे, this is a serious matter. अशा पद्धतीने सुद्धा धिस इजचा किंवा this is नॉटचा उपयोग केला जातो.
पण तो.
सर्वात जास्त आवश्यकता आहे ती म्हणजे प्रॅक्टिस करायची आणि ती सेंटेन्सेस इमॅजिन करायची किंवा त्या जेव्हा एखादी वस्तू किंवा व्यक्ती अगदी आपल्या जवळ असते आणि ती वस्तू किंवा व्यक्ती हे एकच असते, त्यावेळी आपण धिसचा उपयोग करतो. This is हे आहे, this is a cat ही मांजर आहे. त्याचप्रकारे this is not a dog हा कुत्रा नाही. अशा प्रकारे this is positive आणि this is not negative दोन प्रकारचे Sentence formation आपण बघितलेले आहेत. तर this is नॉटच्या सेंटेन्स फॉर्मेशनची प्रॅक्टिस आपण पुन्हा एकदा करूयात. This is not a cat, this is not a ball, this is not a book, this is not a car, this is not an umbrella, this is not my problem. अशा पद्धतीने this is नॉटच्या सेंटेन्सेसची प्रॅक्टिस कंटिन्युअसली करायची. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि तुम्हाला असं वाटलं की ह्या व्हिडिओमध्ये काहीतरी शिकण्यासारखं आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य होईल तितका हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत इतरांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. आणि प्रॅक्टिस करत राहा. धन्यवाद.